मोलमजुरांची पोरं, कामगारांची पोरं, अशा अनेक पैलवानाला सिद्धेश्वर कुरोलीचा प्रसाद जातोय प्रत्येकाच्या मुखामध्ये. अशा तब्येती आहे. जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. सिकंदर चलिए सिकंदर आता माऊली चला. अशा कुस्त्या असा इकडं सरकार रेंज येत नाही जरा इथं माईकला रेंज येत नाही इथं जरा सरकार. हा सांगितलं. अगदी बक्षिसाचा. हॅलो अंकुशभाऊ गोरेनी बक्षिसाचा शेखरभाऊ गोरे येत आले. काय घाडगे येत आलेले आहेत आणि समोर पकडली संतोष जगतापला. जरा इथं रेंज तुटते हो, जरा माझ्या मागं थांबला तुम्ही, रेंज तुटताय का? आवाज येत नाही, आवाज येत नाही. या या जरा रेंज येत नाही बघा, आता आली बघा. आणि बस संतोष जगताप त्याचं नाव आहे आणि समोरचा sandipmote. आणि हो कभी कभी ऐसा होता है, इसी का नाम.